जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार.
जय श्रीराम.
बांगलादेशात हिंदूंवर धर्माच्या आधारावर अनन्वित जिहादी अत्याचार सुरू आहेत, ते अत्याचार थांबावेत यासाठी बांगलादेश हिंदू न्याय यात्रा म्हणून मूक मोर्चा नंदुरबार शहरात निघणार असून, जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात येणार आहे.
तमाम माझा हिंदू बांधवांनो आणि भगिनी, आपणा सगळ्यांना माहिती आहे तुमच्या आमच्या हिंदू बांधवांवर बांगलादेशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अत्याचार केले जात आहेत.
या मूक मोर्चात सर्व हिंदू बंधू भगिनींनी सहभागी व्हावे असे आवाहन भाजपचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी केले आहे.
आपल्या हिंदू बांधवांची मंदिरं, देवालय उद्ध्वस्त केली जात आहेत, मूर्तींची विटंबना केली जात आहे, हिंदू बांधवांची घरं जाळली जात आहेत, लुटमार केली जाते आहे आणि इतकेच नव्हे तर आमच्या हिंदू भगिनींवर अत्याचार देखील त्या ठिकाणी केले जात आहेत.
यावेळी विजय चौधरी यांनी नंदुरबार शहरासह जिल्ह्यातील सर्व तमाम हिंदू बंधू भगिनींना या मूक मोर्चा सहभागी होऊन एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे या ब्रीदवाक्याचा आधार घेऊन सकल हिंदू समाज झाला एकत्रित होऊन बांगलादेशी मुसलमानांच्या विरोधात लढण्यासाठी मूक मोर्चात सहभागी व्हा, अत्याचाराच्या विरोधात लढा देण्यासाठी सहभागी होण्याचे आवाहन केले आहे.
हे सहन करण्यापलीकडे आहे आणि बांगलादेशी लांडे आमच्या या समस्त सकल हिंदू बांधवांवर त्या ठिकाणी अत्याचार करीत आहेत.
10 डिसेंबर होणाऱ्या मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन केले आहे.
तरी देखील तथाकथित मानव अधिकाराचे
नंदुरबार शहरातील मोठा मारुतीपासून या मूक मोर्चाला सुरुवात होऊन छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिरात याचा समारोप होणार असल्याची माहिती प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी दिली आहे.
प्रवक्ते आजही त्या ठिकाणी गप्प आहेत आणि म्हणून सकल हिंदू समाजाच्या वतीनं
सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नंदुरबार. जय श्रीराम. तमाम माझा हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो, आपणा सगळ्यांना माहिती आहे की तुमच्या आमच्या हिंदू बांधवांवर बांगलादेशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अत्याचार केले जात आहेत. आपल्या हिंदू बांधवांची मंदिरं, देवालय उद्ध्वस्त केली जात आहेत, मूर्तींची विटंबना केली जात आहे, हिंदू बांधवांची घरं जाळली जात आहेत, लुटमार केली जाते आहे आणि इतकेच नव्हे तर आमच्या हिंदू भगिनींवर अत्याचार देखील त्या ठिकाणी केले जात आहेत. हे सहन करण्यापलीकडे आहे आणि बांगलादेशी लांडे आमच्या या समस्त सकल हिंदू बांधवांवर त्या ठिकाणी अत्याचार करीत आहेत. तरी देखील तथाकथित मानव अधिकाराचे प्रवक्ते आजही त्या ठिकाणी गप्प आहेत आणि म्हणून सकल हिंदू समाजाच्या वतीनं नंदुरबार शहरामध्ये 10 तारखेला सकाळी मोठ्या मारुती मंदिरापासून एक भव्य दिव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. हा मोर्चा मोठा मारुती मंदिरापासून सकाळी 10 वाजता शहरातील मुख्य रस्त्यावर निघेल आणि छत्रपती नाट्य मंदिराजवळ त्या ठिकाणी त्याचा समारोप होईल. मी भारतीय जनता पार्टीचा महामंत्री आणि एक हिंदू कार्यकर्ता या नात्यानं माझ्या नंदुरबार शहरातील जिल्ह्यातील जनतेला विनंती करतो की जे बांगलादेशावर चाललेलं आहे, जे आमच्या हिंदू बांधवावर त्या ठिकाणी संकट आलेलं आहे, जर तुम्ही सजग राहिला नाही, एक राहिला नाही, तर उद्या तुमच्या आमचा हिंदुस्थानावर देखील अशा प्रकारचं संकट येऊ शकतं. आणि ते येऊ द्यायचं नसेल तर तुम्हाला आपल्या एकीचं, हिंदू एकतेचं या ठिकाणी दर्शन घडवावंच लागेल. आणि म्हणून 10 तारखेला सकाळी सर्व आपले व्यवहार बाजूला ठेवून महत्वाची कामं असतील त्यासाठी सुद्धा वेळ काढून आपण या मोर्चामध्ये सहभागी व्हा. मी देखील सहभागी होणार, आपण देखील मोठ्या संख्येनं सहभागी व्हा. सर्व व्यवसाय, व्यापारी प्रतिष्ठानं, विविध संघटना, व्यापारी असोसिएशन, व्यायामशाळा, सगळ्याच कार्यकर्त्यांनी एक या, एक व्हा आणि सांगा गर्वाने आम्ही देखील हिंदू आहोत, आम्ही मोर्चात सहभागी होणार आणि इतरांना देखील मोर्चात सहभागी होण्याची विनंती करा. एवढंच आपल्याला या ठिकाणी माझं आग्रहाचं निमंत्रण. धन्यवाद. जय जय श्रीराम.